गणेश उत्सव आणि गौरी आगमनाच्या पार्श्वभूमीवर फुलांचे दर हे गगनाला भिडले असून शेवंतीची फुलं 400 रुपये किलो दरानं विकली जात आहेत.
गणरायापाठोपाठ गौरींच्या आगमनानिमित्त फुलांचे दर गगनाला भिडल्याचं दिसून येत आहे. फुलांना आणि हारांना मोठी मागणी वाढली असून बाजारात आवक कमी आणि मागणी जास्त असल्यानं बहुतांश फुलांच्या दरात मोठी वाढ झाल्याचं दिसून आलं. मंगळवारी गौरी आवाहनाच्या पार्श्वभूमीवर फुलांचे दर चांगलेच तेजीत दिसून आले. बाजारात झेंडूचे दर हे 80 रुपयांपासून 100 रुपये प्रति किलो तर शेवंतीचे दर हे 300 ते 450 किलो असे होते. दरम्यान गौरी आवाहन पूजन या पार्श्वभूमीवर आणखी 2 दिवस फुलांचे दर हे तेजीतच राहतील. आवक कमी राहिल्यास यात आणखी वाढ होईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. फुलांचे दर वाढल्यानं सर्वसामान्यांचं बजेट मात्र चांगलंच कोलमडल्याचं दिसून येतंय.